आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात हा कार्यक्रम महिलांच्या बहुसंख्येनं पार पडला.
भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या विविध कलाकुशल, सामाजिक आणि देशहितासाठी अग्रेसर असणाऱ्या कार्याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मन की बात या कार्यक्रमातून मांडतात. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मन की बात हा कार्यक्रम महिलांच्या बहुसंख्येनं पार पडला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात विविध बूथ स्तरावर हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेतला जातो. याबाबत अधिक माहिती मन की बातचे प्रमुख सुजित कुमार चौगुले यांनी दिली.
नरेंद्र मोदीजी ज्यावेळेसपासून देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेसपासून लोकांच्या संपर्कात राहण्यासाठी त्यांनी मन की बात हा कार्यक्रम प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी सुरू केलेला आहे. साधारणतः रविवारी अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू होतो आणि त्या अनुषंगाने लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम ह्या मन की बातच्या माध्यमातून होतं. आणि आजपर्यंत त्यांनी एकशे दहा वेळा मन की बात हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो एकशे अकरावा हा मन की बात कार्यक्रम अतिशय उत्साहाने संपूर्ण भारत देशामध्ये संपन्न होत आहे. भारत देशातला प्रत्येक नागरिक मन की बात या कार्यक्रमाची प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी अकरा वाजता उत्सुकतेने वाट बघतो.
या कार्यक्रमाला महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेवक संजय कोळी, विधानसभा प्रमुख राजकुमार पाटील, बाबूराव जमादार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि महिलांनी मोठी गर्दी केली होती.